आज आपण पाहणार आहोत कोणत्या वारी केस धुवावेत स्त्रियांनी आणि कोणत्या वारी धुवू नयेत. तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. तरी पाहूया, सोमवारी केस धुवू नये. धुतले तरी पलाश वृक्षाच्या रसाने धुवावे. मंगळवारी देखील केस धुवू नये. धुवायची वेळ आलीच तर आवळ्याच्या रसाने किंवा आवळा पावडरने केस धुवावेत. बुधवारी तुळशीच्या पानं टाकून केस धुवावेत. गुरुवारी पती आणि संतानाला त्रास होतो जर केस धुतले तर. तसंच बेसन आणि हळदीने केस धुवावे, धुवायची वेळच आली तर. शुक्रवारी केस धुवावेत. शनिवारी कच्च्या दुधाने धुवावेत आणि रविवारी देखील केस धुवावेत. व्रत असेल तर रविवारी धुवू नये, सॉरी, तर धुण्याची वेळच आली तर जास्वंदाच्या म्हणजे हिंदीतून गुडहल ने धुवावेत. ही सगळी माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.